नमस्कार, मी हनुमंत येवले. वाटा संस्काराच्या या सदरामध्ये एक कथा घेऊन येत आहे. असं म्हटलं जातं की जुनी माणसं नेहमी उपयोगी पडत असतात, जुन्या माणसांना विसरता कामा नये. हल्ली मुलांची लग्न लवकर जमत नाहीत. असंच एका मुलाचं लग्न जमत नव्हतं. इकडून तिकडून कसं तरी ते लग्न जमलं. परंतु लग्न जमल्यानंतर मुलीच्या लोकांनी एक आट घातली, लग्न होईल, आम्ही लग्न थाटामाटात करू, परंतु तुम्ही लग्नाला येताना म्हाताऱ्या माणसाला कुणालाही आणायचं नाही. आता मात्र त्या मुलांची पंचायत झाली. ते म्हणाले, म्हाताऱ्या माणसाला आणायचं नाही? हो, तुम्हाला जर लग्न करायचं असेल तर लग्नात म्हातारी माणसं चालणार नाही. ते म्हटले, ठीक आहे, काय हरकत नाही, एकतर जमत नव्हतं लग्न, कसं तरी जमलंय. आणि मग त्यांनी सांगितलं सगळ्यांना की म्हाताऱ्या माणसाला लग्नाला येणार नाही. त्या पत्रिकेमध्ये त्यांनी टीपच टाकली, कुणीही म्हाताऱ्या माणसांनी लग्नाला येऊ नये, घरातल्या तरुणांना लग्नाला पाठवावं. परंतु त्या गावामधलं एक म्हातारा असं होतं, अरे पोरांनो, तुम्हाला जर काय अडचण आली तर तुम्ही कसं काय करणार त्या ठिकाणी? पाहुण्यांनी तुम्हाला अडचणीत आणलं तर तुमचं अवघड व्हायचं. मग तो म्हातारा त्या मुलांना बोलला खरा, मुलांनी त्यावर विचार केला. ते म्हटले, बरोबर आहे, कुणीतरी म्हातारा न्यायला पाहिजे. आणि मग गावामध्ये एक म्हातारा असा होता, वय तर भरपूर झालेलं होतं, पण दिसायला मात्र तरुण दिसायचा. आणि त्या म्हाताऱ्याकडे गेले आणि त्याला सांगितलं की तुला आमच्या लग्नाला यावं लागेल. म्हातारा म्हटला, आता मी तर म्हातारा माणूस आहे, तुम्ही पत्रिकेमध्ये टीप टाकली लग्नाला म्हाताऱ्या माणसाने येऊ नये म्हणून. नाही नाही म्हटले, आता तुम्ही थोडी केस पांढरी झालेली ती काळी करून घ्या, केस काळी करून घ्या, जीन पॅन्ट टी शर्ट घाला, तुम्ही आमच्यात मिसळून जाताल. आणि मग त्या म्हाताऱ्याला त्यांनी वराडाबरोबर घेतलं. म्हातारं काय त्या लोकांना ओळखू आलं नाही. ते म्हटले, सगळे तरुण आलेत, वा वा वा. आणि मग त्यांनी त्या मुलांना अडचणीत आणण्याचं ठरवलं. मग त्या मुलीकडची लोक त्या नवरदेवाकडे आले आणि त्याला म्हटले, लग्न होईल, पण त्या अगोदर आमची एक आट आहे. तो म्हटला, आता कसली आट? नाही म्हणले, आमची एक आट आहे, लग्नाच्या अगोदर तुम्हाला विहीर भरून करंज्या द्याव्या लागतील. म्हटलं, विहीर भरून करंज्या? एवढ्या करंज्या कसं काय आणायच्या कुठून? नाही नाही, तुम्ही जर विहीर भरून करंज्या दिल्या तरच हे लग्न होईल, नाहीतर हे लग्न होणार नाही. आता झाली का पंचायत? एक तर लग्न जमत नव्हतं, इकडून तिकडून जमलं, त्यांनी पुन्हा अशी आट घातली, म्हाताऱ्या माणसाला आणू नका म्हणून सांगितलं होतं. पण ते एक म्हातारं मात्र होतं. त्या म्हाताऱ्यानं लगेच त्या नवरदेवाला खुणावलं, त्याला म्हटलं जरा बाजूला ये. नवरदेव आणि ते तरुण म्हातारं यांच्यामध्ये चर्चा सुरू झाली. नवरदेव म्हणाला, आता काय करायचं? म्हाताऱ्यानं सांगितलं, आता एकच करायचं, त्यांना सांगायचं आम्ही विहीर भरून करंज्या देतो, तुम्हाला ज्या विहिरीमध्ये करंज्या पाहिजेत ती विहीर तुम्ही मांडवामध्ये घेऊन या, आमची करंज्याच्या गाड्या निघालेल्या आहेत, त्या मांडवामध्ये येतीलच. नवरदेव गेला आणि नवरदेवानं त्या नवरीकडच्या लोकांना सांगितलं, आम्ही तुम्हाला विहीर भरून करंज्या देतो, पण ज्या विहिरीमध्ये तुम्हाला करंज्या पाहिजे आहेत ती विहीर तुम्ही मांडवामध्ये घेऊन या.
आता नवरीकडच्या लोकांची झाली पंचायत आणि नवरीकडचे लोक म्हणाले, नाही हो जावई बाप्पू, आम्ही तुमची चेष्टा केली होती. आणि मग ते लग्न पार पाडलं. म्हणजे जुनी माणसं फार कामाची असतात. जुन्याकडून बोध घ्यावा आणि नव्याचा शोध घ्यावा हे आम्ही नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. जुन्या जाणत्या लोकांच्या अनुभवांचा उपयोग आम्ही आता करून घेणं फार गरजेचं आहे. जुन्यांना डावलून चालणार नाही किंवा जुनं सगळंच चुकीचं आहे असं म्हणूनही आम्हाला चालणार नाही. अशाच एका नव्या संस्काराच्या वाटेमध्ये आपण भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.